हा स्टँड मस्त बनवणार आपण.
हरी बस.
घोडा पण निघाला.
अरे
अरे हा बघ, हा काय सीन नवीन परत. Hey guys, welcome to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Rajesh Pachkude Vlog. तर आज आमचा प्लॅन झालाय रत्नागिरी जायचा. बरेच दिवस आम्ही रत्नागिरीत गेलो नव्हतो, म्हणजे मित्र मित्र असं मिळून गेलो नव्हतो आम्ही बरेच दिवस. तर आज प्लॅन झाला आहे, तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय होतंय. तर चला, बाकीचे मित्र आहेत ते गेलेत बाईक घेऊन आणि माझ्याकडे ही कार आहे ती जी आपल्याला ड्रॉप करायची आहे एका ठिकाणी, आणि ड्रॉप करून मग आम्ही जाणार बाईकवरून मी जाणार आहे. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. थोडासा स्पेशल करूया, स्पेशल नको पण आज काहीतरी आजच्या ब्लॉगमध्ये काहीतरी करूया. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर चला, तर बघा पाऊस पडतोय आई शपथ. मी नेमका आम्ही आणलेली नेमकी टू व्हीलर दोघांनी पण. तर थोडा बघूया, पाऊस असेल तर मग प्रॉब्लेमच आहे, रेनकोट पण नाही माझ्याकडे. तर चला कंटिन्यू ब्लॉग. फायनली गाईज आम्ही बाईकवरती बसलोय. असं पण आहे, कसं कसं बरं दाखव.
हे
हे बघा, हे दोन आहेत आपले भाव इकडे आणि गाडी आहे त्यांची. आणि चला कंटिन्यू ब्लॉग, आजच्या ब्लॉग बघूया काय होतं ते. विक्रम भाई आमची गाडी चालवतोय. तर आता मी मित्रांनो मारुती मंदिरला आहे. Let's go. तू गोरा दिसत नाही मला, माहिती नाही, लावायला लागेल, कॅमेरा बघायला लागेल. तर वाऱ्याचा आवाज जास्त येत होतो मित्रांनो. आता आम्ही मारुती मंदिरला. हे आहे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, हे बघू शकता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडे दोघी जण आहेत इकडे. आता आम्ही जयस्तंभावरती आहे आणि तिथून आम्ही जाणार खाली मांडवीमध्ये. बरेच दिवस गेलोय ना आम्ही. तर कंटिन्यू ब्लॉग बघा मित्रांनो, मित्रांनो पण बघा.
रेल्वे स्टेशन दाखव आमचा.
Sorry sorry, railway station नाही, bus stand.
I love I love Ratnagiri. हा सॉरी.
काय सारखं बोलतो रे.
हा नाही
हा आमचा बस स्टँड आडच बनवणार खतरनाक.
टोल लावली.
हा बघा आपला रत्नागिरी बस स्टँड. आपण जाऊया इथे,
एक पहिला होता.
आपण जाऊया आतमध्ये. हे बघा इकडे पहिला बस स्टँड. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
रामाचा भक्त ऐसा.
बरेच दिवस आम्ही मांडवीत गेलो ना मित्रांनो.
तू ठीक आहे तेवढं ठीक.
आता आपण कॅमेरा अपडेट करूया, पण जरा थोडे दिवस थांबा.
जरा डोळ्या नको मारायला, पुन्हा येणाऱ्या गाड्या काय.
अरे यस यस, ह्या लाईनला पुन्हा गाड्या येतात का सांग मला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
अरे पुढं पाहिजे की पुढे गाड्या आहेत.
अरे ह्या लाईनला पुढून गाडी कशी आहे सांग मला तू. तिकडची लाईन आहे ना.
अरे घोडी निघाली. तुकडं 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 अरे
हे काय, घोडा पण निघाला. अरे हा बघ, हा काय सीन नवीन परत.
घोडी
अरे हे कुठं असतात आपल्या बीचवर असतात.
तुला कसं माहित होतं?
आई शपथ, मी पहिल्यांदा बघितला हा सीन. तर आम्ही मांडवीमध्ये एंटर झालोय मित्रांनो. आम्ही रत्नागिरीकर आलेलो आहे.
क्या बात है सर.
त्याला फोटो काढायला.
काय ला थांब थांब, गाडी जाते, गाडी जाते. बरेच दिवस ब्लॉग
झुला आहे तर झुला घेऊया.
होय होय.
तर मित्रांनो, आम्हाला टाइमपासला काहीतरी खायला पाहिजे म्हणून आम्ही आता घेणार आहे काहीतरी. तर कंटिन्यू.
हा घेऊया हा, बटाट्याचा रोल.
ए मोबाईल ठेवा आता, चल. बटाट्याचा रोल रोल
ते कोणाचा नियम आहे तो आपला की आपण आल्यावरती मोबाईल ठेवायचा असतो?
माझा आहे, माझा ए आल्यावर नाही, जेवताना.
हां, तुझा नियम आहेच, जेवताना सोडून देस. तू पण आहे ना मला काही गोल सांगितलं आहेस नाही, ह्यानं पण मला काही गोल सांगितलं नाही.
आता हा पण आता हा आता हा पण नियम लागू.
ऐक, ह्यानं पण मला काही सांगितलं ना. मग मित्रांमध्ये असताना मी कधीच मोबाईल यूज करत नाही. मग तू आता मोबाईल बाबा यूज काय केलास? काय यूज केलास मोबाईल?
मी स्टेटस ठेवतो.
ए
ब्लॉग चांगला चांगला ऐकलं नाही बघतो प्रत्येक ब्लॉग आणि सांगतो मग ह्या कोणाची बोलत होता.
तर आम्ही काहीतरी खायला घेणार आहे. तर कंटिन्यू ब्लॉग बघा आमचा. आणि आमच्या ब्लॉगमध्ये काय बोलतो तू आता?
भावा दिसतो काय राव?
काय बोलू
हे बघ इकडे बघ काय आहे सीन. हा गाडा चाललाय गोवा रत्नागिरीकर.
त्या मुंबई गोवा चालल्या त्या.
हा
मुंबई गोवा, मुंबई गोवा
मांडवी जाऊया.
हा मुंबई गोवा हायवे चालले आहेत.
ए मांडवी
जरा हे
एक सेल्फी एवढ्या ना भावा. बाबाचे केस बघ मला घालतो तू.
माझं दाखव.
हा असा कर, असा वरती होत नाही. तुला तिकट लागलं की सुशील आमचा एकदम कधी कायम बघावा त्या सायलेंट. काय विषय भाऊ, बोल ना काहीतरी ब्लॉगमध्ये. तुला मूड दिसत नाही रे. मला मूडवाली माणसं, मूड नसलेली माणसं आवडत नाही अजिबात.
मूड आहे रे.
मग उठ ना.
बाबा सायकल आहे जरा.
तिचा मूड नाही मग काय आहे विषय भावानो. तर चला कंटिन्यू ब्लॉग बघा.
होय, नाही धूर काढलेला होता आम्ही इथे मस्ती.
विक्रम, तुझा काय प्लॅन आहे रे? हो ना, आम्ही इथं आलोय पण कोणाचा मूड दिसत नाही इथं. आता फक्त एकट्याचाच मूड आहे माझा, तर एकटं ब्लॉग करतो. आणि काय जो तो आपापल्या मेसेजच्या रिप्लेमध्ये.
पकडा.
आमचा शिस्तीत सांगतो, जर मोबाईल चॅटिंग करणार असशील ना सर हा ब्लॉग मिळणार आहे तर ते बघ गाडी आहे, त्या गाडीत जाऊन बस, बरोबर की ना?
आता कधी, आता नाही. मुलं पकडायचा ब्लॉक करायला पाहिजे होता.
नाही, मुले पकडायला आपण करू ब्लॉग, पण मुले आपले पकडायचे आडवं.
कधी इथं संपला आता, मुलं गेले
अरे पण मी पकड, तू गेला होता पकडायला
ना. हा गेला होता ना. रे रील बिल आला तेव्हा तुला समजा होता.
ना रील? पण मला आवडत नाही त्या. जर ज्या गोष्टीची आवड नसेल ना तर आपला उपयोग काय सांग मला तू, बरोबर की नाही?
बरोबर,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
ये तूने ठीक बात कही.
जर त्या गोष्टीची आवड असते ना, बघ विक्रमला नाचायची आवड आहे. मित्रांनो, ब्लॉगमध्ये बोलतोय हा त्याच्या गर्लफ्रेंड शंभर टक्के मी ब्लॉगमध्ये टाकणार. तू काय करायचं कर. नाही जा तू जा, मी टाकणार, हे टाकणार, मी सरळ टाकणार, मी टाकणार म्हणजे टाकणार आहे ब्लॉगमध्ये. चल सरळ टाकणार. नंबर प्ले कर माझ्यासमोर.
हॅलो हॅलो,
बोल
हा हॅलो हॅलो.
बोल बोल बोल, दाखव मला इथे दाखव दाखव.
अरे मारीन काय मारीन झाले सांगतो तरी.
मी भावाला बोललो फोनवरती बोलू नकोस, डायरेक्ट मोबाईल फ्लाईट मोड. काय वाटत तुला?
जिंकायला लोक छटका किंवा का बार काय झाला काय
काय वाटलं तुला भावा?
चिंब चिंब ह्या वातावरण.
चिंब चिंब
बघा.
काय दिली अबो तिकडे पाण्याला वरती
ऐकली काय?
तर मित्रांनो पाहू तर मित्रांनो पाहू शकता.
सीन सीन बेकार सीन इकडे बघा.
व्हिडिओ आवाज आला.
काय
तर मित्रांनो
अरे दादा छत्री गेला तो आणि माईक गेलो तो. आणि ह्या लाटा बघा, त्या लाटाच्या
त्याला घेतो.
लाटा बघा आणि लाट येते.
खतम, बाय बाय, टाटा.
पत्री बित्री टाकली मोडून. अरे ब ब किती दिसतं बघ टेबलची पुढे कॅमेऱ्याची वाढली का काय पडल्या वगैरे का तुम्ही बघतो कॅमेऱ्यात मोबाईल जरा डोले बिले चांगलं लागला का
हो, त्याच्यामध्ये माईक हा लकला काय पाहिजे, काय हिरो दिसणार का रात्रीचा तू? मित्रांनो, ब्लॉगच्या नादात माझा मोबाईल मजबूत आपटलाय.
अरे आता चांगला दिसतोय, एक नंबर दिसतोय रे.
मजबूत म्हणजे चार पाच ठिकाणी त्याला डॅमेज झालाय, चार पाच ठिकाणी डॅमेज झालाय. हा मग तुला बोटं मोडायची लई सवय आहे घाणेरडी. लाईट मोड काढ.
काय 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 बोलला काय बोलला
काढणार नाही घरी.
हा एकदा सांगितलं आहे मला, ऐका सांगायचं नाही, मग सांगायचंच नाही, अजिबात सांगायचं नाही.
हा काय बोलला काय बोलला?
रात गई बात गई.
आता सांगतो आता ए मी आता हॉटेल
रात काही
पाहिजे.
फाटा हॉटेल घेईन, हॉटेल घेईन मित्रांसाठी फुकट.
हॉरेल हॉरेल म्हणतो. आम्ही मांडवी एक्सप्लोर करून निघालोय. तर चला कंटिन्यू ब्लॉग. हा स्टँड मस्त बनवणार आपण.
घरी बस असं बोलत आहे नारळाचे
इथं पाऊस आला म्हणून आम्ही थांबलोय.
असं बोलू
हा आधी आधी सोडला.
आम्ही इथं पाऊस आला म्हणून थांबलोय. लय बेकार सीन झाला आमच्यासोबत, पावसाने केला. तर चला तर घेऊन जातोय, कुठं चालला I don't know. चला आपण त्याच्या पाठून जाऊया आपण. हे बंगू काय विषय आहे? हा फक्त आम्हाला मागणं बोलवतोय, आता कुठं जायचं काय माहिती नाही.
नाही तर
बघूया आता कुठं येतो. तर आम्हाला कुठेतरी आणलंय पंकून.
इथं काय भेट इथं काय भेटतं?
ते मग लस्सी पाहिजे, चला लस्सी पिऊ. चल काय हवे ते खाऊ आपलं. लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका.
करायला विसरू नका.
चालू आहे ब्लॉग, चालू आहे.
कमेंट पण करा.
कमेंट पण करा, नोटीस करा.
काय आहे
चला काहीतरी खाऊया आणि मग
तेव्हा अगरबत्ती आता पण हाय तुला
काय येतं बा
वाटेल.
होय मन समाधान. काय मूड नाही तुझा?
तू
झोप झाले. ह्याला जेवायचं आहे.
मी पण नाही दिलं.
ते आले तर आपण लस्सी आधी पिऊन घे.
इकडे मी आहे.
फोटो फोटो झाले आहे. लस्सी पिऊन घेऊया आधी, मग जेवताना आपण काय व्हिडिओ करत नाही.
अरे थांब, फोटो आलाय नाही, थांब जरा.
हा धर धर धर.
ते वडतात आतड्या.
शिवी नको झालो तू शिकलायस ना, आता उपयोगच काय झाला नाही तुझा.
मी ना मला माहिती आहे.
आधी पहिला फोटो काढतोय. स्नॅप स्नॅप महत्वाचा आहे, बाकी मरू दे. काय लस्सी आहे बघूया, खाऊन बघूया कशी आहे. मला दही खायला काय वाटतं,
मला श्रीखंड श्रीखंड.
हा हा मला आठवत नव्हतं, दही नाही श्रीखंड खाल्ल्यासारखं वाटतं. तर मेक शुअर ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्याला विचार, विक्रमला विचार काय केलं झालं ते.
तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.